हॅलो मित्रांनो, कशात तुम्ही? होप सो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. आशा करतो की मी तुम्ही सर्वजण खूप मस्त असाल. तुम्ही शेवटपर्यंत बघा ब्लॉग आपला, नक्कीच तुम्हाला तो आवडेल. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तुमचा छोटा भाऊ आहे म्हणून, आणि सपोर्ट करा. मी एक नवीन एक प्रयत्न करतो यूट्यूब चॅनेलवर, पण भेटूया आपण ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करताय चांगल्या पद्धतीचं. आपले आता सबस्क्राईब पण चांगल्या पद्धतीचे झालेत, पण परंतु आपल्याला अजून खूप साऱ्या सबस्क्राईबची गरज आहे. बघू आपण आता मी जेवढी मेहनत करेन ब्लॉग बनवून किंवा व्हिडिओ बनवून, त्या पद्धतीवर पुढे सक्सेस आहे, नाहीतर नाही. चला आपण ब्लॉगमध्ये भेटू.
काय ग,
कपडे कधी लावले फोन तुला मी?
फोन कशाला लावत होतीस? तुम्ही लावलं
कवच आहे.
नका बापू. काय
चाय ना चाय.
या मित्रांनो, गरमागरम चाय प्यायला संध्याकाळचा. बघू शकता तुम्ही, आमचा चाय, माझा चाय रेडी झालेला आहे बनवून. बघा, दाखवा. चाय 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 वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता हे चाललेत परत कामाला. Hello bye.
Bye.
हा बघा मित्रांनो, माझ्या लहानपणीचा फोटो.
नाजूक होतीस,
आई, मी कसे होते का लहानपणी,
छान होतीस, गोड होतीस,
आणि आता
तुरतुरी होतीस,
तुरतुरी.
इकडे तिकडे धावायचीस, मग पाठीमागे फिरावं लागायचं मला.
बाय.
बाय.
काय काय घातले ती? हा
हो, हे मला संक्रांतीला घालायचं आहे म्हणून मी घालून बघत होते.
हां, तर लय लांब आहे संक्रांती, आताच तयारी करायलीस? हा
बघून ठेवायला नको का मग?
हम्म, बघा बघा छान दिसाले.
हे मम्मीकडे होतं, मला भेटलं.
हां
हे ऋषालीचं आहे वाटतं,
हां
माझ्या बहिणीचं आहे, ऋषाली दीदीचं.
बर.
मग मी आता ह्याला ढापणार आहे. <laughs> ह्याच्यामध्ये खूप तोळं सोनं आहे.
आलात?
हो. काय बनवली जेवायला?
खूप थंडी आहे बाबा मुंबईला. खिचडी बनवली आहे मस्तपैकी. इथं मम्मीने दुपारी सांबार बनवलेला तो आहे. तर आता हे पण आलेत इकडे जेवायला घेतले मी. आता आम्ही जेवून घेतो आणि भेटूया आपण जेवल्यानंतर. बाय. तुम्हाला नको ना सांबार?
तर मित्रांनो, इथंच मी ब्लॉग एंड करतो आणि भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये नेक्स्ट टाइम. तोपर्यंत बाय मित्रांनो.